तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर माझ्या यूट्यूब चॅनलला असंच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील, बघत राहा. तर आता आम्ही सकाळी सकाळी सोडले आहेत मेंढ्या. तर कांद्याचं शेत आहे. तर बघा, तुम्हाला दिसत असेल काँग्रेस पण आहे. तर बघा, तिकडं पण खूप दूर आहे त्या शेतापर्यंत. तर कशा पळतायत कांद्याच्या शेत, म्हणजे आता जास्त खात नाही, कपाशीला सवय पडून गेली मेंढ्यांना. तर अशा कपाशा चारतो आम्ही. तर कपाशीची सवय पडून गेली. तर बघा कशा पळतायत मेंढ्या. तर आता इथून कपाशीमध्ये काढणार आहेत आम्ही. तर बघा मित्रांनो, आमची मेंढी पण जनली आहे. तर बघा किती माया लावते ती तिच्या बच्च्यावर. तर तिचं लहान असं बाळ आहे. तर आत्ताच जनली. तर कशी चाटते, मेंढींची माया बघा कशी राहते. तर बघा, बाकीच्यांच्या मेंढ्यांचे बच्चे गेले मिळून. तर बघा कसे पाजतायत. तर बाकीचे वाड्यामध्येच आहेत. तर बघा, बाकीच्या मेंढ्या बच्चांजवळ उभे आहेत. त्या पण बच्चांकरता खूपच ओरडतायत. तर बघा, इतकी सावटी बच्चे आहेत आमची. तर ती तिकडे एक बकरी आहे, बकरीचं पण खूप हाल झाले बिचारीचं. हे एक बच्चं रात्री अचानकच एक बच्चं मरून गेलंय. तर बघा काय चावलं का काय झालं त्याला, आजारी पण नाही होतं, चावलं असेल काहीतरी रात्री, तर मरून गेलं. तर बघा, बकरीने दोन करडं दिली आहेत, तर ती पण दोन मस्त आहेत छोटीशी. तर तिच्या पण सडाला काय झालंय, ती पण खूपच त्रास होतोय तिला. तर बघा कसं सुजून गेले, तिला चालता पण येत नाही माऊलीला, बसता पण नाही येत. तर ती कशी घरी ठेवावं लागतं तिला आम्हाला. तर बघा, हात पण लावू देत नाही, खूपच त्रास होतोय तिचा, सुजून गेली, काय झालं आणि काय नाही. तर एवढी मोठी बकरी बघा चरत पण नाही. तर हिची दोन करडं आहेत तिची. तर त्यांच्या मायकरता खूपच बच्चे वरडतायत, तर कारण त्यांना सोडून दिलं असतं पण त्या कपाशीमध्ये बसून राहतील त्या, म्हणून आम्ही बाकीचे सोडले नाहीत. तर बघा, अशी मोठी कपाशी, त्या कपाशीत मेंढ्या चरतायत. तर सोडली तर बाकी मेंढ्या उभ्या राहून जातील, मग बसून राहतात बच्चे, मग तिथं राहून जातात. कुत्र्या मांजराचं बेव असतं, तर खूपच आम्हाला त्यांना सांभाळावं लागतं. तर बघा, खूपच बोंडाची कपाशी गावली आम्हाला. तर कपाशी खूप मोठी आहे, माणसा एवढी कपाशी. तर बघा, खूपच मोठी. इकडची पण चारायची, सर्व पण चारायची, सर्व दिली आम्हाला. तर वाडा पडायवर, पास मारायवर सर्व ते आमच्याकडंच आहे.
जितक्या दिवस कपाशी पुरेल तितक्या दिवस वाडा बी पाडावं लागल. हे सर्व पास मारून देणं पडन आम्हाला. तरी चारलं सर्व आज 3-4 दिवस, जिथल्या दिवस निघतील तिथल्या दिवस तर पास मारून द्यावं लागतं. तर बघा, हे मोठाला असतं सर्व, म्हणजे सर्व कपाशी मोठी नाही, या सालाला खूपच वाढलेली. तर हे मोडावं लागतं, नाही तर हे असं वर वर राहून जातं, मेंढ्यांचा तोंड नाही पुरत, ते आम्हाला मोडून टाकावं लागतं सर्व. तर आमच्याकडं ट्रॅक्टरचे साधन आहे आणि बाकीच्याकडं चिमटे असतात, तर ते चिमट्यावरही उपटावं लागतं. तर 4 एकर राहो, 5 एकर राहो. आता काढले आम्ही पाण्यावर, तर आता थंडीच्या पाणी पण नाही पिणार. खूप टाईम झाला, 12-1 वाजून गेली तरी पाणी नाही पिणार, कारण थंडी आहे. तर बघा, इतक्या मेंढ्यातून थोड्याशा मेंढ्या पाणी पित आहेत. तर बघा, अशा कोह घालावं लागतं. इकडं बाजूला मोटर पण चालू आहे. खूप वारं आहे, थंडी पण आहे, मग त्यामुळे पाणी पित नाहीत. तर आता वाड्यामध्ये घालायची सुरुवात चालू आहे. तर आता आमचं जेवण पण बाकी आहे. आता घातले आहेत आम्ही वाड्यामध्ये. तर आता ज्या बाकीच्या मेंढ्यांचे बच्चे मिळून जातील, बाकीचे असेच राहतील. तर कारण आता उन्हामुळं खूपच गर्दी करतील मेंढ्या, मोकळ्या मोकळ्या नाही बसणार. तर आम्ही आता जाळीमध्ये घालून देतोय, कारण आम्हाला जेवण पण करू देणार नाहीत. सर्व जाळीत घालून दिल्यावर म्हणजे निवांत बसणार. आजूबाजू शेत आहे, त्या शेतामध्ये जातील मेंढ्या, मग आम्हाला जेवण नाही करू देणार. बाकीचे बच्चे राहिले दूध पाजायचे, तर बाकीच्या माया नाही करत, त्यांना दूध पाजावं लागतं. तर अशी यांना दूध पाजावं लागतं मेंढ्यांना दुसऱ्या. तर बघा, आमचा मोती पण राजासारखा सावलीमध्ये बसतोय. खूप छोटंसं होई ती, पण कसं शेपूट फिरवते बघा. त्याला पण दूध पाजावं लागतं आम्हाला रोज दिन. पण ते पुरं खतरनाक आहे बाण, म्हणजे रात्री खूपच भुकतं ती. आणली आता आमची मेंढी, जनेल मेंढी, तर आता मेंढ्यामध्ये ठेवणार आहे तिला. तर ती बघा कशी अशी आमची कोकरू न्यायची स्टाईल राहते, कारण आम्ही असंच वागावतो. काही लोकांना असं वाटतं मरून गेलेले आम्ही रस्त्याने घेऊन जातो. तर जंगलामध्ये मेंढी जनली तर आम्ही असं रस्त्याने का नेत नाही, तर कारण बाकीचे लोक म्हणतात का मरून गेलं का काय झालं, हे असे घेऊन चालले. तर आमची दराशी तशी पद्धत असते. तर काही लोकांना अलगच वाटतं. ही मेंढी पण रात्री जनली तर तिला बाहेर काढावं लागतं. ती अशी पाजते, मग ती मेंढ्यांमध्ये पाजता नाही येत, कारण गर्दी होऊन जाते त्यामुळे.
मोती पण आमच्या सोबतच आला. बघा कसा वर चढलाय तो. तो पण खाली उतराय करता कोशिश करतोय. तो पण आमच्या झाडाखाली आलाय. आम्ही आता जेवण करायला आलो झाडाखाली. तर बघा, कोणाला बाजरीची भाकर आवडते, या बाजरीची भाकर खायला. मस्त साईज बाजरीची भाकरीची. बघा, आम्हालाच करावं लागतं. तर या जेवणला आता आम्ही जेवण करतोय. तर आमचा मोती पण जेवाय आला इथं. तर बघा, आमच्या वाड्यापासून 2 किलोमीटर शेती एक ते चारायचं आहे. तर रस्त्याने न्यावं लागतं आम्हाला. तर गाड्यावाला पण खूप त्रास देतात आम्हाला. तर बघा, अशा गाड्या येत आहेत, त्यांना आम्हाला साईड देऊन देऊन कंटाळा येऊन लागतो. रोड पण खूप हाकडा आहे, तर लहान रोड आहे. तर मोठ्या गाड्या आल्यावर आमची खूपच फजिता होती.